Morya Morya.
Hi guys, तुम्ही बघू शकता आदेश मामाने डेकोरेशनचं काम अजून चालू केलेलं आहे.
खायला तिथल्या भेटेल ना मला डायरेक्ट, इथल्या नाही भेटणार ना. सो खायला तिथल्या भेटेल, माणूस तिथलीच तारीफ करेल. त्याला आपली युट्यूब फॅमिली बघता की तुझ्याकडे येईल ना युट्यूब फॅमिली घ्यायला. गुड मॉर्निंग मंडळी, have a wonderful day. So मंडळी, माझी मॉर्निंग खूप लेट होते because editing करावी लागते. साडे अकरा झाले, त्याच्यामुळे आपल्याला सकाळचा कॉन्टेंट भेटत नाही काकांकडचा. सो आता खूप लेट झालं, ऑलरेडी साडे अकरा वाजलेत. सो आता आपण जाऊया डायरेक्ट काकांकडे. आज गणपतीचं आगमन आहे, म्हणजे गणराय आज येणार आहेत. सो चला भेटूया तिकडेच. चल लवकर चल, टाइम झाला ऑलरेडी. सो आता भेटूया डायरेक्ट काकांकडेच. काय आहे? स्पायडरमॅन आहे तू? कुठला स्पायडरमॅन दाखव मला जरा, स्टंट करून दाखव, स्टंट करून दाखव ना, दाखव. मंडळी, मम्मीला सोडून मी परत गेलो होतो सामान आणायला. सो आता आलोय, बघूया कसं काय. आणि इकडे काय चाललंय मंडळीचं. भाई आपलेच ब्लॉग चालू आहेत मंडळी, बघू शकता तुम्ही. अरे आताच टाकलं ना रे? हा बारा वाजले. हे सगळे ब्लॉग बघतायत. कसा आहे ब्लॉग, बरोबर आहे का? ते काय चाललंय बघूया. हा भाई इकडे भात काय बिर्याणी भात आहे का आज पण? <laughs> कालच्या सारखा. जेवायला काय आज?
आज मुगाची भाजी आहे, डाळ,
मुगाची भाजी, डाल भात, पापड, लोणचा. कोण नाही कोणचा. <laughs> तर इकडे बघूया यांचं काय चाललेलं आहे. काय करायला घेतलं रे? इकडे मेकअप चालू आहे का? काय चालू आहे? हे काय लिखाय? कैली कोण लिखताय बे? हे असं इंग्लिश मीडियमचे शिकले ना का मग असं मराठी लिहायचे यांच्या अर्धावती बघा. कैली <laughs> हो केली रहता है बे, कैली नाही रहता. केली कर केली. मंडळी, उद्या पूजन आहे गणपतीचं. सो आम्ही चाललोय आता फुल मार्केटला. तुम्हाला कल्याणचा फुल मार्केट सुद्धा व्हिडिओ मार्फत बघायला मिळेल. आणि काय आणायचं आपल्याला? पान फुला फला वगैरे ते काहीतरी आणायचं आहे. सो चला मग आता भेटूया डायरेक्ट आपण फुल मार्केटला. चला. सो मंडळी, आम्ही निघलोय खरं, पण पोचेल असं वाटत नाही, कारण तिसरा टाइम आमचा थांबायचा. असं वाटतंय बाईकपेक्षा फोर व्हीलर आणली असती ती परवडली असती. बाईक आणली because traffic वगैरे असेल. आणि इकडे पाणी बघा तुम्ही, खूप पाणी पडतोय, त्याच्यामुळे असं वाटतंय का ताई सोबत आलेलो आहे मी, ते बघू शकता. ऐकत त्यांना
गर्दी बघ किती आहे.
गर्दी असेलच ना. तर मंडळी, आता आम्ही आलो कल्याण येथील फुल मार्केटला. तुम्हाला मी दाखवतो इकडची गर्दी आज, because Ganpati असं गर्दी असणारच.
कितीला दिला?
पन्नास सांग.
पन्नासचा किती?
एकच.
पन्नास रुपयाला एकच का? गर्दी बघू शकता तुम्ही, इकडे खूप गर्दी आहे. ताई काय घेतलं आपण या?
शेमी घेतली, दुर्वा घेतली.
शेनी शेमी.
शेमी शेमी शेमी, दुर्वा, आपलं तुळशीपत्र, केवडा.
तर आप अजून आपल्याला ही चिठ्ठी आणायची वाचायची आहे.
हो ना, जास्त कमी नाही का?
वीसला पंचवीस. वीसला पंचवीस. कमी करा हो थोडासा,
पंधराला द्या ना.
घ्या हो पंधराला.
असू द्या काका.
मिक्स फुले किती कशी पाव बोलला? मिक्स फुल, मिक्स फुले. अरे शंभर रुपये किलो देतो बाजूला. दीडशे रुपये, सॉरी दीडशे रुपये किलो देतो. हा मग दीडशे रुपये किलो देतो, मग तू असं काय करतो? ये नाही सगळं सगळं दे सगळे.
सगळे मिक्स आहे.
किती करशील कमी? त्याला आपली युट्यूब फॅमिली बघता की तुझ्याकडे येईल ना युट्यूब फॅमिली घ्यायला, तू कमी करशील तर ना.
हा ना.
साडे साडेतीनशे एक किलो. भाऊने पैसे आपले कमी केले त्याच्याबद्दल धन्यवाद, मंडळ आभारी आहे. कसा गुलदस्ता?
हा
गुलदस्ता कसा? शंभर. शंभरला दोन ना? शंभरला दोन चालू आहे बाहेर. दोनशेला जोडी. आज बरं. जर हार घ्यायचा असेल तर इकडे आतमधल्या मार्केटमध्ये आला, म्हणजे त्याच मार्केटमध्ये आतमध्ये असं आहे, बघू शकता. तुम्हाला जर हार वगैरे घ्यायचा असेल तर गणपतीसाठी. भाऊ यो हार कसा? भाऊ किती? पाचशे. आणि यो आणि मग यो लालवाला यो तीनशे. तीनशे, दोनशे, पाचशे. आणि यांचे काहीतरी साठ रुपये पन्नास रुपये चालू आहेत. म्हणजे मार्केटला येऊन जर इकडे पन्नास आहे वीस रुपयाला भेटतात आहे. म्हणजे तुम्ही बाहेर हाल काय झालं असेल विचार करू शकता. आणि असा काहीसा मार्केट आहे. सो मंडळी, आमची मंडळी काय चालू आहे इकडे आता? आता चालू आम्ही पुरण काय करायला घेतलंय?
पुरण, पुरणाच्या पोळीचा पुरण बनवायला.
पुरण, पुरण पोळी बनवायची आहे. इकडे आमची श्वेता मॅडम जी अख्खा दिवस काम नाही थोडंसं करते ना, ब्लॉग मध्ये येतं.
बघ बघ काय
आता उरा तो इनी कोणीतरी केला असेल, तू नाही आवरा करणार.
तो मी करूनच तिथे खाली ठेवले.
हा करा करा, आता वरती जातो मला. यांचं काय झालंय तुम्ही बघू शकता. काय झाले?
भाकरी.
भाकरी करायला येतात दोन भाकरी भुसीना आवले आणि बसल्या. बस चाळीस चाळीस तर वहिनी आमची एकटी घरा बसत भुसता का नाही वहिनी? हा वहिनी वा असता. चला धंदा दाखवू, आवऱ्या वावण्या असल्या गणपतीनं धंदा दाखवून घेऊ. चला वहिनी फुलल्या भाकर नसती फुलली तर कमी असली लोक बोला आले वहिनीची भाकर नाही बोला बोलत. भुजा भुजा भाकरी भुजा. यांची इकडे तयारी चालू आहे, बाप्पा येणार आहेत त्याच्यामुळे. आला गणपती असलो काय तिला पण जोश येत हा का.
गणपती मध्ये ठेवायला नको का म्हणून ते सामायिक पुसायला.
दोघींनी खूप मेहनत घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एवढा कणा त्यांनी काढलेला आहे.
कशाला पाहिजे?
जाम मेहनत घेतली बिचारा बी दोघे बी. मंडळी आता चाललेलो आता मी गणपती आणायला आपले गणरायांना. आणि इकडं अशी काहीशी मंडळी आपली निघली आहे पाटबीट घेऊन. कुठे झाला भाऊ?
गणपती आणायला.
अशी सगळी मंडळी आमची निघलेली आहे. आपल्याला काही जास्त लांब नाही जायचा, आपला असा गेट आहे ना, गेटाच्या बाहेरच आपला आणायचं आहे. सो काही एवढा काही विषय नाही, म्हणून बँड बिंड ते काय आपल्याला लागत नाही, इथूनच आणायचं आहे. बघा इथे असं याचा बाजूलाच आहे हा घराच्या इथे. सो काय बँड वगैरे आपल्याला लागत नाही. तर चला भेटूया आता डायरेक्ट तिकडेच. बघा इकडून आपला घर आणि हा बघा इथेच गणपती आणायचा आहे. सो काही जास्त काय आणायचं नाही. तर चला इकडनं आपली मूर्ती घ्यायची आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मागे लागला बँड. मोरया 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 मोरया.
मोरया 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 मोरया. मोरया.
व्हिडिओ काढायला घेतलं तर मागे मागे फिरतात त्या.
व्हिडिओच्या मुलं नाही ना?
दरवर्षी एवढं.
व्हिडिओच्या मुलं नाही येत ना? एक कोण?
हे मम्मी होत का गणपती तू घेते? काय आलं आपल्या घरी? काय आलं? हे गाणे बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
टीचर आवाज दे. मोरया.
मोरया. मोरया. जय. बंद कर ना आवाज तो.
तुम्हाला काढायला लागलं आम्ही थांबलेलो. आलो वैतागलो.
ए, चला चला पोळ्या करा, चला चला, उठा उठा.
अरे पोल्या करायला जायचंय, जेवायला नाही जायचं, सगळ्यांना नेऊन चालले तू.
चला लवकर. आम्ही अर्धे करू, तुम्ही अर्धे करा.
या ना नाही, या ना नाही, जा पोल्या करायला, हिला नाही पोली करायला.
आम्ही पाच करू देवापुरती ना, तुम्ही बाकीच्या तुम्हीच करा. ऋषीची.
कुठे झाली संसार घेऊन? कुठे झाली तुझ्या संसार घेऊन?
पुरणपोळी लाटवल्या, पोळ्या नाही. पुरणपोळी बोलली ना. मावशी तुला आले का? हा, मागे वाटते रे. हा, मामाला विचार. मावशी, पोळ्या करायच्या. एवढ्या पोळ्या करायच्या एवढ्या.
आदेश.
मंडळी, नाश्ता टाइम झालेला आहे. बघू शकता, सगळ्यांना वडापाव आणला तिकडे. सो आता भेटूया नाश्ता करून. होऊ शकत यांचा उपवास आहे हरतालिक यांचा. बिचाऱ्यांना लय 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 वाईट वाटतं मला, यांना देऊ शकत नाही. यांचा उपवास आहे, इच्छा असून खाऊ शकत नाही. कुठं होती तू?
अरे मी तिकडे गेलेलो ना अट्टारीला.
अरे तू शुद्ध नको ना बोलू यार.
मग काय तू काय मग? अरे मग तू बोल तू.
उद्गारच ना गुतला, कॅशेट गुतली, जीप गुतली.
अरे असं नको करू. असं नको करू.
पड पड पाया पड पड पड. तिकडे काय चाललंय?
कसं रे गणपती
आयला ही पहिलीच बोनी चालू आली सुरुवात युद्धाला. पेट पोडाला घेतला. अरे गणपती पूजन तर होऊन दे लगेच. थोड्या जोशात या आल्या होत्या इकडं. इकडं थंडावल्या काही असंच होत्या कौशाच्या. मी आलो तर गप्प बसला. पुढे दहशत झाली माझी, व्हिडिओ आले गप्प बसतान.
घेतली का रे?
काय घेतली का हे बाबा? हिची पोली फुगले का बघा म्हणते. तिचा म्हणणे घे माझी पोली फुगले घे बाबा, बघली घे सगळे. चालणारी बायच एक्सपिरियन्स आहे ना. म्हणजे तुमची नाही काय फुलं काही पोली लाटणार?
आम्ही लाटणार ना काय लाटता त्याचा काय आहे का नाही? आमचा पण कसा गोल पोले आहेत बघ ना.
खायला तिथल्या भेटेल ना मला डायरेक्ट, इथल्या नाही भेटणार ना. सो खायला तिथल्या भेटेल माणूस तिथलीच तारीफ करेल.
लाटून दिल्यानंतर तिकडं प- पोले
तो तुमचा प्रश्न, मला खायला इथल्या भेटेल ना या यांच्या डायरेक्ट असं.
बरोबर आहे. अरे लाटणाऱ्यांचं काय, आम्ही भरणारी मग.
आम्ही पण भरतो ना इथं बघ ना.
आयला मीच चाललो, मीच चाललो की मी लाटत राहा भरत राहा. आला या हिला नाही घेतलं तिला राग. हा हो ना, हे आता खाऊ शकत नाही ना मी.
नाही ना, नाही लहान
हा
उद्यापासून
सर्वात लहान, तू सर्वात लहान आहे ना.
अच्छा, माझ्या लहान मुलांना जमतं, मग मी लहानच आहे ना, कुठं मोठा आहे, एवढंच तर आहे.
हा, तू सर्वात तू सर्वात लहान भाऊ आहे ना.
लहान भाऊ आहे, मग तेच सांगा ना मी.
हा.
चला मग करा मस्तपैकी पोल्या बरोबर.
झाले घेतलेलो अख्ख्या मार्केटमध्ये कुठं नाही त्यांचा आता एकच ठिकाणी होता. हा.
इकडे बघा, तुम्ही बघू शकता भाजीपाला गँग. का कसली भाजी?
ऋषींची भाजी. ऋषींना बनवायची डेटांची भाजी.
मग तुम्ही इथल्याच का ऋषी परवात ना?
निवडून ठेवायला लागतं ना रे बाबा.
इकडे वेगळा भाजीपाला आहे. उद्या संध्याकाळचा आहे. हे काय काय करतो रे?
गेम खेळ रहा हूँ. अरे मेरे इधर आम्ही गेम खेळत आहे.
काय चालेल रे?
Guys, subscribe, like, subscribe, like, share, comment, dance करा.
हा मेनू असा काहीसा आहे आपला. अर्धी येतात अजून, त्याच्यामुळे आता आम्ही सध्या तरी एवढेच जेवायला बसलोय. सो भेटतो जेवण. अरे गुत्तागुत घातले तुम्ही. अरे मग गुत्तागुत घातले तुम्ही पुरी, काही समजत नाही काय कुठं चालले काय.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता आदेश मामाने डेकोरेशनचं काम अजून चालू केलेलं आहे.
अरे ब्लॉगर श्वेता ब्लॉगर आलेले आहे नवीन, तुम्ही बघू शकता.
आताच चालू केलेलं आहे.
रात्रीचे वाजले अकरा, पण या महाराजांचं आमच्याकडे डेकोरेशनचं काम संपत नाहीये. या तुम्ही पण करायला.
गणपती गणपती आले, गणपती आले तरी पण इथे डेकोरेशनचं काम चालू केलेलं आहे. बघा तुम्ही.
नवीन ब्लॉगर आमच्या घरात तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सांगता मम्मी
आमच्याकडे उपवास आहे ना त्यांचा, म्हणून त्या जरा या नाराज वहिनीचा.
कोण या वहिनी का यांचे चेहरा बघू शकता तुम्ही. वहिनी, स्वाती वहिनी आता जबरदस्ती हसतायत, पण काय पांगायला ते बारा वाजाची वाट बघतायत. स्पेशली ही वहिनी, या वहिनीला तुम्ही वडापाव पण दिला नाही खाऊन.
बारा नाही उद्या, बारा नाही उद्याला, उद्याला सुटल.
मला एकटीला नाही, त्यांना पण.
पण त्यावेळी तरी बघायला नव्हता ना वडापाव खाली. तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः डोळ्यात बघितले ना एवढे वडापाव मस्त मेवनीज लावून होते, चटणी बिटणी लावून होते त्याला.
आम्ही पुरणपोळ्या बघायला होता ना.
आणि या वहिनीला कसं आहे माहितीये, काय पण असं तरी थोडं खायची लगेच सवयच आहे मोठ्या वहिनीला.
ओके चला मग. सो मंडळी आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि आता मी जातो झोपायला because ready editing पण करायची याच्यानंतर मला. सो आता आपण भेटूया सर उद्या. उद्या गणपती बाप्पांचं पूजन सुद्धा आहे, सो लवकर उठून यावं सुद्धा लागेल. सो भेटूया आपण उद्याच सरळ. आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला जसं, कारण फॅमिलीसोबत एन्जॉय केले. सो आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे चांगले कमेंट करायला विसरू नका, कारण कमेंटमध्ये खूप फरक पडतो, ज्याच्याने मला कळतं की मी ब्लॉगमध्ये कुठे चुकलोय कुठे बरोबर आहे. सो भेटूया आपण उद्याच. Bye bye.